नमस्कार, राष्ट्रबाण न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. आज आपण आलेलो आहोत नकेगाव, तालुका दारव्हा, जिल्हा यवतमाळ. हे गाव दिग्रस मतदारसंघामध्ये पडते आणि आता आपण गावातील काही वरिष्ठ मंडळींना विधानसभेच्या संदर्भात माहिती घेणार आहोत. काकाजी नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव काय?
पुंडलिक अंबुरे.
हा, आपण या गावामध्ये वास्तव्यास राहता आणि विधानसभाची निवडणूक आता आहे, तर सध्या परिस्थिती काय आहे आपल्या मतदारसंघाची?
हा. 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 परिस्थिती काय आता, आम्ही तर बुवा आतापर्यंत शिक्के आम्ही सेनेलेच मारले, पण आमचं या परिसरातलं कोणच सुद्धा नाही केलं. हाव असंच हाव तट्टे लावतो घराले आणि त्याच्यातच राहतो. आता आम्ही आमचं चित्र बदलवलं.
म्हणजे चित्र नेमकं कोणत्या प्रकारचं बदलवलेलं आपण?
हा. नाही, आम्ही काँग्रेसमध्येच गेलो आता डायरेक्ट. आम्ही शिक्के पंजालेच मारणार आता. एवढे 100-150 लोक आहेत हे पूर्ण पंजालेच मारते. आतापर्यंत सेनेलेच मारले आम्ही, पण आमचं कोणाच काही केलं नाही इतिसा. कोण्या आमदारांनी नाही ना खासदारांनी नाही ना कोणाच काही केलं नाही.
म्हणजे एकंदरीत परिस्थिती अशी दिसत आहे की तुमच्या गावाचा कोणत्याही प्रकारचा विकास झाला नाही असा तुमचा सरळ आरोप आहे.
नाही. हो हो हो. गावाचा म्हणजे आमच्या झोपडपट्टीचाच पूर्ण झोपडपट्टीत काहीच कोणा केलं नाही. एवढं पाणी आलं, काही आलं, कोण्या आमदारानं पाहिलं नाही ना कोण्या खासदाराने येऊन पाहिलं नाही. पाण्यात बुडालो होतो, इतकं पाणी होतं याच्यातनी. परिस्थिती विचारून घ्या लोकायले सर्व. कोणी चाल नाही इथे, पाहिलं नाही सुद्धा.
म्हणजे नेमकी परिस्थिती हाताबाहेरची आहे. वास्तविकता बाजूलाच एक अळान नदी म्हणून एक नद आहे आणि त्या नदीला मध्यंतरी काळामध्ये मोठ्या प्रमाणात पूर आला होता आणि या गावाची परिस्थिती पूर परिस्थिती निर्माण झाली होती. स्थानिक नेत्यानं यांना कोणत्याही प्रकारचं सहकार्य न केल्यामुळे यांची आज मतभेद झालेली आहे आणि त्या मतभेदेमध्ये यांनी आता सध्या तरी संजय राठोडना आपण निवडून देणार नाही असं यांनी ठामपणे आपली भूमिका मांडलेली आहे. कॅमेरामॅन अशोक जोगदंड सोबत दीपक एंगळ, राष्ट्रबाण न्यूज, यवतमाळ. आपण आज ग्रामीण क्षेत्राचा दौरा करीत आहोत विधानसभाच्या अनुषंगाने.
हा.
आपण नकेगाव, तालुका दारव्हा, जिल्हा यवतमाळ या गावी आलेलो आहोत. आता आपल्यासोबत नकेगावचे ग्रामस्थ आहेत. काकाजी, आपलं नाव काय?
बाबूराव वामनराव बिबेकर.
आताची एकंदरीत एक परिस्थिती काय आहे?
परिस्थिती आताची जर पाहिली तर सगळे महाविकास आघाडीचीच दिसत आहे आणि आपलं मग समजा पहिल्यापासूनच समजा मतदान जे आहे तर पंजाशिवाय आजपर्यंतही बी केलं नाही. ज्यात इकडं समजा पंजाचं हे राहील युती, तिकडं केलं.
आपण एक शेतकरी आहात, शेतकऱ्याच्या संदर्भात या सरकारने काय केलं?
हो, शेतकरी. सोयाबीनले भाव नाही, तुमच्या कापसालाही भाव नाही. तिथून झालं तर कोणत्या दुसऱ्या समजा शेतीमालाचंही बी याचंही काही व्यवस्थित नाही काम.
शासनाने मोठ्या प्रमाणात घरकुल योजना राबवलेली आहे, अनेक लोकांना घरं देण्यात आलेले आहे, पण या झोपडपट्टी एरियामध्ये आज पण घरं दिसत नाही. कॅमेरामॅन इकडे घेतो, पण कोणत्याही प्रकारचे इथं घरं दिसत नाही, याला नेमकं कारण काय?
ब्ल्यू झोन मध्ये येते म्हणून.
ते कारण काय?
ब्लू झोन मध्ये हे धरणाच्या येते, ब्लू झोन मध्ये होईल काही.
इथं योजना नाही लागू होत ना.
हो, हे झोपडपट्टी याच्यात भोगवटदार 2 मध्ये आहे ना हे, त्याच्यामुळं.
2003 मध्ये पूर आलता इथे.
इथं योजना लागू होत नाही.
हा, भोगवटदार 2 मध्ये असल्यामुळं एक मध्ये
असं असं
त्याला उठून दुसरीकडे होईल तेव्हा ते
करण्यात यावे यायले.
हो, करता येते, पण ब्ल्यू क्षेत्रात येते.
हा.
बुडीत क्षेत्र असल्यामुळे इथं घरकुलाची योजना लागू नाही झाल्या.
धरणाच आहे, नैसर्गिक थोडा आहे.
पण मध्यंतरी काळामध्ये पूर परिस्थिती होती, शेतकऱ्यांच्या मालाला भाव नाही, कापसाला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही आणि विमाच्या संदर्भात अनेक तक्रारी या संदर्भात इथं दिसत आहेत. कॅमेरामॅन अशोक जोगदंड सोबत दीपक एंगळ, राष्ट्रबाण न्यूज, यवतमाळ. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, आपण विधानसभाच्या दौऱ्यासंदर्भात आज नकेगाव या ग्रामीण विभागात आलेलो आहोत. विधानसभेच्या अनुषंगाने आपण काही लोकांशी वार्तालाप करणार आहोत. आज आपण नकेगाव, तालुका दारव्हा, जिल्हा यवतमाळ या गावी आलेलो आहोत. तर आपल्यासोबत नकेगावचे ग्रामस्थ आहेत. भाऊ, आपलं नाव?
उमेश दिनकरराव आंबेकर.
भाऊ, एकंदरीत नकेगाव किंवा दिग्रस विधानसभेची परिस्थिती काय आहे?
दांडगा संपर्क आहे आमदाराचा, संजय भाऊ राठोडचा. काम चांगलं आहे, सर्वांशी गेल्यावर चांगल्या तऱ्हेनं बोलतात. पण जे काही स्थानिक कार्यकर्ते आहेत, त्यांचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, थोडंसं त्यांच्यामुळं थोडी नाराजी जनतेतनी आहे. बाकी स्वतः संजू राठोडबद्दल तर ओके आहे. यावेळेस ते येईल अशी शाश्वती आहे. माणिकरावनं 20 वर्ष एकदम मतदारसंघ सोडून दिल्यामुळं त्यांचा संपर्क कमी झालेला आहे. त्याच्यामुळं त्यांची ते बाजू थोडी कमजोर आहे त्या बाबतीत.
नाही, एकंदरीत आम्ही बऱ्याच गावाचा दौरा केला आणि त्या दौऱ्यामध्ये असं निर्णय म्हणजे लक्षात आलं की माननीय आमदार संजय राठोड यांचं काम चांगलं आहे, परंतु त्यांच्या कार्यकर्त्यामुळेच त्यांच्या मतदानावर फरक पडत आहे. एकंदरीत किती फरकाच्या सीटनं तुमची सीट निवडून येईल?
जास्त तफावत राहणार नाही, 19-20 होईल. 10 ते 25 हजार मताच्या फरकातनी कोणी दोनपैकी एक उमेदवार जिंकू शकते.
काही ग्रामस्थाचा असा इथं आरोप झालेला आहे की कोणत्याही प्रकारच्या विकास योजना इथं झालेल्या नाही, त्याबद्दल आपलं मत काय आहे?
विकास योजना झालेल्या आहे, भरपूर घरकुल आलेले आहे. आता महिलांचं समाधान सरकारने केलेलं आहे. कास्तकारांना भाव देण्याचं आता ते थोडंफार कुठंतरी कमी जास्त होत आहे, पण तरी समाधानी आम्ही कास्तकार समाधानी आहोत, कारण की विमा झालं, बाकीच्या योजना झाला, हे शेतीसाठी भरपूर चांगल्या तऱ्हेनं पूरक करत आहेत ते.
शेतकऱ्याच्या संदर्भात आपलं मत काय आहे?
शेतकऱ्या संदर्भात बस सरकारनं एकाच गोष्टीवर लक्ष द्यावं, जे शेतीतून निघणारे भाव आहे त्यांचे दाम चांगले आले पाहिजे, एवढंच त्यांना सांगणे आहे. नाही तर बीजेपी सरकार, हे महायुती सरकार चांगलं आहे, फक्त त्यांनी शेतीकडे थोडं लक्ष देऊन त्याचे भाव आणि खताचे भाव कमी करण्याचा निर्णय कुठंतरी घेतला पाहिजे.
महाराष्ट्र हा कृषी प्रधान देश आहे, म्हणजे भारतच कृषी प्रधान देश आहे. सर्वात जास्त जर भारताला जर मिळत असेल ग्रोथ किंवा आर्थिक क्षमता तर ते शेतीमुळे आहे. शेतीच्या मालाला जर भाव मिळाला नाही तर शेतकरी खचून जाईल. महायुतीच्या बाजूनं त्यांचा कौल असून महायुतीच्या संदर्भात त्यांचा आक्षेप आहे की शेतकऱ्यांचा भाव जर योग्य दिला तर चांगल्या प्रकारे होईल. कॅमेरामॅन अशोक जोगदंड सोबत दीपक केंगल, राष्ट्रबाण न्यूज, यवतमाळ. माईक लावा.
काय
नाही, इथं लावा.
माईक
साडीला, साडीला. असं लावा.
लावा. सकाळी चल.
हा, हा, लावा. दैनिक नमस्कार, दैनिक राष्ट्रबाण न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण इथं नाकेगाव, तालुका दारव्हा, जिल्हा यवतमाळ मध्ये आलेलो आहोत. महाराष्ट्र शासनानं लाडकी बहीण योजना काढलेली आहे आणि त्या अनुषंगाने काही लाडकी बहीण आपल्या सोबत आहेत. त्यांना आपल्याला एक विधानसभेच्या संदर्भात काही प्रश्न करायचे आहेत. ताई, दिग्रस मतदारसंघाच्या बाबतीत आपलं मत काय आहे?
आम्हाला आजपर्यंत कोणताच लाभ भेटलेला नाही आहे. आमदार येते, खासदार येते, हो म्हणते, नाही म्हणते, नाही कोणतंच काम काही आमचं होऊन नाही राहिलं आजपर्यंत. 2001 पासून आम्हाला आर्थिक दृष्टीचा कोणताच लाभ नाही आहे, आतापर्यंतही नाही आहे.
ताई, लाडकी बहीण योजना सरकारनं काढलेली आहे, बऱ्याच सक्षमीकरणाचे धोरण महाराष्ट्र शासनाने राबवलेले आहे, तरी तुमची सरकारबद्दल नाराजगी आहे, आमदाराबद्दल नाराजगी आहे, खासदाराबद्दल नाराजगी आहे.
नाराजी कशासाठी आहे? आमचे कामच नाही होऊन राहिले तर आमची नाराजी कशासाठी नाही होणार आहे, तुम्ही सांगा बरं. हा? काही ना काहीतरी आम्हाला काय कोणता कोणता पर्याय आहे याच्यात?
काहीच नाही ना, कोण्याच गोष्टीचं नाही. आज 2001 पासून म्हटलं आम्ही इथं आहो, म्हटलं इथल्या पूर पीडित आहे. कोणता खासदार नाहीत ना, आमदार नाहीत ना, कोणीच नाहीत. माणिकराव भाऊ देते ते कोणीच देत नाही. माणिकराव भाऊन केलं ते आजपर्यंत कोणीच केलं नाही आतापर्यंत. हे संजय भाऊन आमचं काहीच नाही केलं. इथे इथे झाली तिथेही नाही केले आजपर्यंत. पाहिले तर नाही येत अजिबात, पाहिले नाही का भेटायला नाही का कोण्याच गोष्टीला नाही येऊन राहिले.
म्हणजे यांचा जो स्त्री सक्षमीकरणाचा जो नारा आहे ते फक्त फोकळ आहे, त्यांना स्त्रीला किंवा लोकांना न्याय द्यायचा नाही असं तुमचा आरोप आहे का?
हो, आमचा आरोपच आहे तसा. आहेच ना आरोप, आहेच नाही ना. तुम्हाला तर जगजाहीरच दिसून राहिले ना. आमचे घर कसे आहे पहा, कसे कसं आहे. तुम्ही कोणी फिरून नाही पाहत, काही नाही पाहत, काहीच नाही ना. हे रस्ते पहा कसे आहेत हे पहा तुम्ही आता कसं दिसते काय दिसते तुम्ही.
म्हणजे या विधानसभामध्ये तुम्हाला आमदार बदलून हवा आहे?
हो, आम्हाला आता आमदार बदलूनच हवा आहे. आजपर्यंत आम्ही 3 पंचवार्षिक झाल्या संजय भाऊच्या मागं होतो, आजपर्यंत आमचं काहीच केलं नाही, आतापर्यंतही काहीच नाही केलं. सभेमध्ये गेलो, जेव्हा बोलावलं तेव्हा गेलो, जिथं म्हटलं तिथं गेलो, पण काही नाही. हो देतो, हो देतो, हो देतो, पण आजपर्यंत कोणताच लाभ भेटला नाही, काहीच नाही आतापर्यंत.
जनता ही सर्वात महत्वाची असते आणि जनतेला न्याय देणे हे आपलं प्रतिनिधित्व कर्तव्य असते. आज महिला सक्षमीकरणाचे नारे शासन ठोकत आहे, पण महिला सक्षमीकरणाच्या धोरणात कुठेही दिसत नाही. यांच्यावर ज्या प्रकारे अन्याय होत आहे त्यांचा आवाज कोणीच नाही आहे. कॅमेरामॅन अशोक जोगदंड सोबत दीपक एंगळ, दैनिक राष्ट्रबाण न्यूज, यवतमाळ.